अहिल्या देवी की जय. पुण्यश्लोक अहिल्या देवी की जय. पुण्यश्लोक अहिल्या देवी की जय. आज मी तुम्हाला फार महत्वाची गोष्ट सांगणार आहे. जन्माला तर सर्वच जण येतात, पण जन्माला येऊन या जगामध्ये अमर कुणीच राहत नाही, कारण मरण ही माणसाच्या जीवनामधली न टाळता येणारी गोष्ट आहे. पण आपल्या अहिल्यादेवी ह्या जन्माला येऊन अमर राहिल्या कशामुळे? की त्यांनी कार्यच असं केलं होतं, आपल्या कर्माने त्या या जगामध्ये जिवंत राहिल्या. म्हणून आपल्याला कर्म ही चांगली करावी लागली लागणार आहेत, आपल्याला कार्य सुद्धा चांगली करावी लागणार आहे. आपल्याला भगवंताने जी वेळ दिली त्या वेळेमध्ये आपण असं काहीतरी काम करावं लागणार आहे की या जगामध्ये आपलं नाव पूर्ण जगामध्ये आपलं नाव झालं पाहिजे, असं आपल्या अहिल्या देवींनी केलेलं आहे. किती संघर्ष होता अहिल्या देवींच्या जीवनामध्ये. प्रत्येक जण, काही माणसं म्हणतात माझा जन्माला येऊन काही फायदा नाही, मी मेलेलं बरं. पण त्यांनी एकदा अहिल्या देवींचं चरित्र बघायचं, त्यांच्या जीवनामध्ये कुठं सुख आहे, सगळीकडे दुःखच आहे. किती संघर्ष केला त्यांनी, खूप दुःख आहे त्यांच्या जीवनामध्ये. संघर्षाशिवाय माणसाच्या जीवनाला सौंदर्य नाही, संघर्षाशिवाय माणसाच्या जीवनामध्ये शोभा नाही. फुकट मिळालं फुकट मिळालं याचं काही महत्वही नसतं आणि त्याचा काही अर्थही नसतो. संघर्ष केलं तर माणसाच्या जीवनाला शोभाही येते आणि त्यांचा त्याचा काहीतरी अर्थही असतो. आपल्या अहिल्या देवींच्या जीवनामध्ये किती संघर्ष होतं बघा. तर त्या अहमदनगरमध्ये जन्माला आल्या, त्यांनी एवढं कार्य गाजवलं की आज अहमदनगरचं अहिल्यानगर झाले. त्या जन्माला आल्या जन्माला आल्या अशा घरामध्ये जन्माला आल्या की ते घर सुद्धा माळकरी होतं. परमार्थिक घरामध्ये त्या जन्माला आल्या आणि जन्माला आल्याच्या नंतर मोठ्या झाल्यावर होळकर घराण्याची त्या सून झाल्या. होळकर घराण्याची सून झाल्या काही वर्षानंतर त्यांचे पती वारले. खूप संघर्ष केला त्यांनी जीवनात, तरी त्या सती जाऊ लागल्या. सती जात असताना त्यांचे सासरे म्हणले, अहो यांना सती जाऊ द्यायचं नाही का, तर ह्या राजकारण करू शकतात, माझ्यासोबत राज्य कारभार सांभाळू शकतात. म्हणून त्यांनी त्यांना सती जाऊ दिलं नाही आणि त्यांनी त्यांचा त्यांना त्यांच्यासोबत राज्यकारण करण्यासाठी ठेवलं. त्यांच्या मग त्या पती वारल्याच्या नंतर सासऱ्यांना त्यांना राज्यकारभार सांभाळू लागल्या, त्यांची मदत करू लागल्या. पण त्यांचं नशीब असं की काही वर्षानंतर त्यांचा सासरा देखील वारला. पतीच्या नंतर बारा वर्षांनी त्यांचा सासरा सुद्धा वारला.
पती नाही सोबत, सासरा होता तोही आता वारला, काय करायचं एकट्या स्त्रीने? मुलगा होता तोही माती आड गेला, काय करावं एका स्त्रीने? पण त्या हिचक मागं त्या हार मानली नाही त्यांनी. म्हणल्या माझं जीवन हे माझ्यासाठी नाही तर माझं जीवन हे जनतेसाठी आहे. माझं जीवन हे माझ्यासाठी नाही तर माझं जीवन हे गोरगरिबासाठी आहे. माझं जीवन हे माझ्यासाठी नाही तर माझं जीवन हे माझ्या मायबापांसाठी आहे. या जनतेसाठी मी जगणार, माझ्यासाठी नाही जगणार मी, तर मी जनतेसाठी जगणार. आणि त्या खूप मोठ्या शिवभक्त होत्या. आज तुम्ही कुठेही बघा, कोणत्याही बारा ज्योतिर्लिंगापैकी शिव मंदिरामध्ये गेले तर अहिल्याबाईंचं नाव तुम्हाला सगळ्यात वरच्या लिस्टला दिसणार. त्यांनी खूप शिव मंदिरासाठी कार्य केलेलं आहे. आणि त्यांच्या काळात जे नाणी असायची ना, त्या नाण्यावर सुद्धा ते बेलपत्राचा छापा करायचे. ते एवढ्या मोठ्या शिवभक्त होत्या. आणि त्या जे पत्र लिहायच्या त्या पत्रावर सुद्धा त्या, त्या स्वतःची सही करत नव्हत्या, तर शिव शिवजींचं नाव टाकायच्या. एवढ्या त्या शिवभक्त होत्या. बुद्धिमान तर एवढ्या होत्या की एकदा काय झालं, एकटी स्त्री राज्यकारण करते, काही लोकांना सहन झाले नाही. म्हटले आता हिचं राज्य आपण हिसकावून घ्यायचं. हे अहिल्यादेवींना कळालं. अहिल्यादेवी म्हटल्या, त्यांना पत्र लिहिलं, तुम्ही माझं राज्य तुम्हाला पाहिजे पाहिजे ना, ठीक आहे, मी तुमच्यासोबत युद्ध करण्यास तयार आहे, पण माझ्यासोबत पाच हजार महिलांची फौज असेल आणि तुम्ही पुरुष, आम्ही स्त्रिया तुमच्यासोबत युद्ध करणार. आणि तुम्ही जर जिंकला तरी असं काही तुमचं मोठं नाव होणार नाही, कारण कुणासोबत जिंकला? बायांसोबत जिंकले. कुणासोबत जिंकले? महिलांसोबत जिंकले. तुम्हाला कोणी तुमचा सत्कार करणार नाही. पण धर्म कर्म संयोगानं जर आम्ही जिंकलो आणि तुम्ही हरले तर तुम्हाला तोंड सुद्धा दाखवता येणार नाही. कपभर पाण्यात जीव द्यायची वेळ येईल तुमच्यावरती आम्ही जर जिंकलो तर. का? कारण कुणा कुणाच्यानं हरले? बायांच्याने हरले. कुणी हरवलं? बायांनी हरवलं. म्हणून तुम्ही आमच्यासोबत युद्ध करायला, आम्ही तुमच्यासोबत युद्ध करायला तयार आहोत. पत्र पाठवून दिलं, पत्राचं उत्तर आलं, अहो राणी साहेब, आम्ही तुमच्यासोबत युद्ध करण्यासाठी येत नाही, आम्ही तुमच्यासोबत भाऊबीज मनवण्यासाठी येतो. काय उत्तर आलं? आम्ही तुमच्यासोबत भाऊबीज मनवण्यासाठी होतं.
वा वा, टाळी टाळी.
एवढ्या त्या हुशार होत्या. आणि जे काही तुमचं राज्य आहे ते आम्ही सांभाळणार, आम्ही तुमचे भाऊ बनून तुमच्या राज्याची रक्षा करणार. एवढ्या त्या बुद्धिमान होत्या, घाबरल्या नाही. कुणीतरी म्हणलं की तुमचं राज्य आम्ही हिसकावून घेतो, पण घाबरल्या नाही. एकटी स्त्री अशा बुद्धिमान होत्या आणि न्यायप्रिय तर खूप होत्या. न्यायप्रिय किती होत्या? एकदा त्यांचा सुपुत्र बाजारामध्ये जात होता. बाजारामधून जात असताना त्यांनी एका गायीच्या बछड्याला त्याचा रथ लागला आणि ते जागीच मरण पावलं. ती गाय खूप रडू लागली.
थोड्या वेळाने राणी साहेबांचा घोडा तिथे, रथ तिथे आला. राणी साहेब म्हणले, या बछड्याला कुणी मारलं? चौकशी केली तर कळालं त्यांच्याच मुलाच्याने हा मृत्यू झालेला आहे. त्या म्हणल्या, कुणाच्याने असो पण सजा तर झालीच पाहिजे म्हणे. सगळेजण म्हणू लागले, राहू द्या राणी साहेब, चुकून झाले, हे थोडी ना मुद्दाम केले. नाही म्हणे, माझ्या जागी जर गरीबाचा मुलगा असता तर त्याला सुद्धा सजा झाली असती, मग माझ्या मुलाला काय? त्यांच्या सुनबाईकडे गेल्या आणि म्हणाल्या, अगं एका आईचा मुलगा जर मरण पावला असेल आणि ज्याने मारला असेल त्याला सजा काय द्यायची? ती म्हटली, अहो ज्याने मारला त्याला सुद्धा तीच सजा झाली पाहिजे. त्यावेळेस राणी साहेब म्हणल्या, हे काम तुझ्या पतीनं केलंय आणि त्याला मी आता ती सजा देणार आहे. गेल्या राणी साहेब आणि म्हटल्या, त्याला तिथे रथात बसा म्हणले आणि कुणीतरी याने जशी त्या बछड्याला हाणलंय, रथाचा धक्का लागलाय तसा याला सुद्धा धक्का हाणून मारायचं. पण रथात बसायला कुणीच तयार होत नव्हतं, कुणीच रथामध्ये बसलं नाही. राणी साहेब स्वतः रथामध्ये बसल्या आणि रथ पुढे घेतला. पण ती गाय होती ना त्या बछड्याची आई, ती रथाला आडवी येऊ लागली. का? कारण ती गाय असं म्हणत होती, राणी साहेब मी माझा मुलगा मेला ना तर मी माफ करते, पण तुम्ही तुमच्या मुलाला एवढी कठोर सजा देऊ नका, एवढ्या कठोर दिल होऊ नका, एवढी शिक्षा देऊ नका. तरी सुद्धा राणी साहेब काही त्यांच्या मनातला तो विचार जाईच ना, म्हणे काही झालं तरी याला सजा तर झालीच पाहिजे. पण थोड्या वेळाने खूप वेळेस ती गाय आडवी येऊ लागली. मग सर्वच म्हणले, अहो राणी साहेब, त्या गायीच्या सुद्धा मनात अशी इच्छा आहे की तुम्ही तुमच्या मुलाला मारलं नाही पाहिजे. राणी साहेब त्या घोड्याहून खाली उतरल्या. आजही तुम्ही बघितलं तर इंदूरमध्ये ज्या ठिकाणी ती गाय आडवी येत होती त्या बाजारला आडे बाजार असं म्हणतात, तुम्हाला माहित असेल किंवा नसेल. म्हणजे राणी साहेब एवढ्या न्यायप्रिय होत्या. असे काही जगामध्ये माणसं आहेत ताऱ्यासारखे, त्यांचं जगणं हे जगाला शिकवत असतं. जग असं आहे की काही माणसं असे जगून गेले की त्यांच्या जगण्यामुळे माणसं जगायला लागली. कुणाच्याही मनात असा विचार जर येत असेल की मी जगून काय करू, तर त्यांनी एकदा राणी साहेबांचं चरित्र ऐकायचं, त्याला सुद्धा जगण्याची हिंमत येईल. मी सुद्धा जगेल, कुणासाठी? माझ्यासाठी नाही तर गोरगरिबांसाठी जगल्या. पुण्यश्लोक अहिल्या देवी की जय. पुण्यश्लोक अहिल्या देवी की जय. पुण्यश्लोक अहिल्या देवी की जय.